स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज भव्य दिव्य असं मौजे गराड येथे एक बैलगाडी शर्यतीचा जंगी मैदान पार पडत आहे मित्रांनो, ओपनचं. आणि या मैदानामध्ये अनेक नंदी उपस्थित झालेले आहेत. त्यापैकी आपला सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासुर देखील मित्रांनो उपस्थित झालेला आहे. त्याचप्रमाणे आपला सर्वांचा कबीरा देखील उपस्थित झालेला आहे मित्रांनो या मैदानामध्ये. आणि आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे आपला लाडका दशम हिंदकेसरी बकासुर नक्की कोणत्या गटात पळाला, गटपास झाला की नाही याची अपडेट आपण देणार आहे. तर मित्रांनो, प्रथमतः आपण सांगणार आहे कबीराचा पायरा नक्की कोणासोबत आहे. तर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये कबीराचा पायरा आहे राजासोबत. तर मित्रांनो, आपला लाडका दशम हिंदकेसरी बकासुर गट क्रमांक 9 मध्ये पळालेला आहे मित्रांनो. आणि आपला लाडका दशम हिंदकेसरी बकासुर गट पास झालेला आहे मित्रांनो गट क्रमांक 9 मध्ये. आणि संदीप काका हरपळे यांच्या गुरुसोबत आज आपल्याला बकासुर पाळताना पाहायला मिळाला गट क्रमांक 9 मध्ये. P3 वर लाईव्ह, STC वर लाईव्ह एक नवीन म्हणजे की आजच्या या बकासूरच्या गाडीवर आपले सर्वांचे लाडके वैभव मामा यांनी गाडी चालवली आहे बकासूरची मित्रांनो आज. आणि गाडी गटपास झालेली आहे. तरी बकासूरला आणि गुरुला आजच्या मैदानाच्या सेमीसाठी मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो. अपडेट आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.